नमस्कार, आपण शिकणार आहोत चौथीचा पाढा. चला तर मग शिकूया. चौतीस एके चौतीस, चौतीस दुनी अडुसष्ट, चौतीस त्रिक एकशे दोन, चौतीस चौक एकशे छत्तीस, चौतीस पंचे एकशे सत्तर, चौतीस सक दोनशे चार, चौतीस साते दोनशे अडतीस, चौतीस आठे दोनशे बहात्तर, चौतीस नव्वे तीनशे सहा, चौतीस दहा तीनशे चाळीस, चौतीस एके चौतीस, चौतीस दुनी अडुसष्ट, चौतीस त्रिक एकशे दोन, चौतीस चौक एकशे छत्तीस, चौतीस पंचे एकशे सत्तर, चौतीस सक दोनशे चार, चौतीस साते दोनशे अडतीस, चौतीस आठे दोनशे बहात्तर, चौतीस नव्वे तीनशे सहा, चौतीस दहा तीनशे चाळीस.